नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जलपर्णी ही समस्या वाटत होती, मात्र यातून हजारो महिलांना जगण्याचा मार्ग मिळाला. सीईओ रोहन घुगे. सुरुवातीच्या काळात नदीतील जलपर्णी ही समस्या वाटत होती. ती साफ कशी करायची याकरिता मी या परिसराला भेटी दिल्या, परंतु यातून विविध समाजोपयोगी, संसार उपयोगी वस्तू बनवण्याची कल्पना सुचली आणि आज हजारो महिलांना या जगण्याचा मार्ग मिळाला, असे प्रतिपादन ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी केले. त्यांनी आज वरप येथील जलपर्णीपासून विविध वस्तू बनवणाऱ्या प्रशिक्षण केंद्रास भेट दिली. यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर प्रकल्प संचालक श्रीमती छायादेवी शिसोदे मॅडम, कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय भोये, अंबरनाथचे बीडीओ पंडित राठोड, सहाय्यक गटविकास अधिकारी रघुनाथ गवारी, विस्तार अधिकारी पगार भोसले, ग्रामपंचायत अधिकारी तानाजी पाखरे, वरपच्या माजी सरपंच आनंदीबाई म्हस्कर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुढे मार्गदर्शन करताना सीईओ श्री घुगे म्हणाले, महिलांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी हा रोजगार खूप महत्त्वाचा आहे. आपण बनवलेल्या वस्तूंना मोठी मागणी आहे. आपल्याकडे जलपर्णीच्या माध्यमातून कच्चा माल उपलब्ध आहे. तुम्ही मालक आहात, त्यामुळे भविष्यात आपले जीवन खूप सुकर होणार आहे. यावेळी प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे म्हणाल्या, हे सर्व स्वप्नच आहे असे वाटते, कारण या अगोदर जलपर्णी बाबतीत उच्च पातळीवर खूप बैठका झाल्या, परंतु त्याचे पुढे काय झालं नाही. परंतु आपल्या सीईओ सरांनी हा प्रश्न मार्गी लावला व त्याचे हे रूप पाहायला मिळत आहे. महिलांचा वाढता प्रतिसाद पाहून खूप समाधान वाटतं. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे व प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे मॅडम, गटविकास अधिकारी व इतर मंडळींनी महिलांनी बनवलेल्या वस्तूंची पाहणी केली व त्यांचं कौतुक केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बचत गटाचे सुनील पाटील, ग्रामपंचायत अधिकारी तानाजी पाखरे, ग्रामपंचायत कर्मचारी, बचत गटाच्या महिला यांनी परिश्रम घेतलं. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
तर जेव्हा आपण हा म्हणजे आम्ही जेव्हा व्हिजिट केली की जलपर्णीचा हा प्रकल्प आपल्याला म्हणजे जलपर्णी हा आधी प्रॉब्लेम म्हणून व्हिजिट केली की हा प्रॉब्लेम आहे, कसा साफ करायचा, कसं काढायचा हा, मग त्या पद्धतीने व्हिजिट केली. परंतु जेव्हा असं लक्षात आलं की या जलपर्णीपासून या सगळ्या वस्तू बनतील, तर मग फॉलोअप घ्यायला सुरुवात केली की हा प्रोजेक्ट आपल्याला चालू करायचा आहे. तर मग आधी मी चंद्रपूरला याच्या आधी पोस्टेड होतो, तर चंद्रपूरमध्ये हा प्रकल्प आम्ही राबवला होता. तर मला स्टार्टिंग पासून एंड पर्यंत त्याचा एंड प्रोडक्ट काय बनतो इथपर्यंत मला कल्पना होती. परंतु जोपर्यंत आपण ह्या गोष्टी प्रत्यक्ष बघत नाही तोपर्यंत आपल्याला लक्षात येत नाही की हे नेमकं काय चाललंय. असं तुम्हाला पहिल्या दिवशी कल्पना आली नसेल, पहिल्या दिवशी वाटलं असेल काय कशाला बोलवलंय, कशाची ट्रेनिंग आहे, अशीच सगळी सगळी यांची सगळ्यांची अशीच कल्पना होती की काय करायचं बाबा नेमकं जलपर्णीपासून वस्तू बनवायच्या म्हणजे कोणत्या वस्तू बनतात.
तर मग सुरुवातीला एवढा फॉलोअप घ्यावा लागला, एवढा फॉलोअप घ्यावा लागला की म्हणजे जसं काय असं वाटत होतं, मी एकदा वैतागून मॅडमला म्हणलो पण की मॅडम, असं वाटतं की जसं काय फक्त माझीच गरज आहे, बाकी कोणाला काही घेणं देणं नाहीये. तर इथं प्रत्येकाला माणसं पाठवा, मग त्याच्यानंतर माणसं गोळा करा, जागा शोधा, त्याच्यानंतर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, जलपर्णी काढण्यासाठी प्रयत्न करा, मग त्याचं काढून वाळवण्यासाठीचं ट्रेनिंगचं बोला. आणि प्रत्येक स्टेजवरती, कारण एंड प्रोडक्ट कोणी बघितला नाही. एंड प्रोडक्ट न बघितल्यामुळे कोणाला कल्पनाच नाही की या प्रोजेक्टचं पोटेन्शियल काय आहे किंवा याच्यामधून काय होऊ शकतं. परंतु आज आता आपण सगळेजण इथे बसलात, मागच्या आता किती वीसही दिवस नाही झाले ही ट्रेनिंग चालू होऊन, परंतु आपल्या सर्वांना लक्षात येत आहे की ह्या मशीन्स असतील, त्या मशीन्स असतील आणि त्याच्यापासून तयार होणारे जे हँडीक्राफ्ट्स आहेत ते असतील, तर हे इतक्या चांगल्या प्रकारचे हँडीक्राफ्ट्स आपण तयार करू शकतो.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.